तर मित्रांनो फायनली आपली व्हेज थाळी आहे ना आजची, ती सर्व केली आहे. इथे आहे वरण भात, भातावरच वरण घेतलं आहे. त्याचबरोबर इथे आहेत अळूवड्या आणि इथे आहे चटणी, इथे आहे सुख बेसन, जी आज आपली रेसिपी होती सुख बेसनची ती, आणि इथे आहेत चपात्या.
आता आपलं तेल गरम झालंय, आपण याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा आपला शिजतोय तोपर्यंत आपण बेसन मिक्स कर पाणी मिक्स करून घेऊया बेसनमध्ये.
तर मित्रांनो कढईवरनं झाकण आपण काढला आहे आणि बेसन सुद्धा खूप छान प्रकारे असं सुख झालं आहे. झटपट बनणारी अशी डिश आहे, कमीत कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात बनणारी आहे. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर या स्टेजवर काय करायचं आपल्याला?
आता आपल्याला ही कोथिंबीर याच्यावरती घालून घ्यायची.
ठीक.
याच्यात जेवढी कोथिंबीर असेल तेवढी छान लागते.
हम्म.
मेथी पण घालू शकतो आपण, ऑप्शनल.
तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना एक छान अशी डिश बनवून दाखवणार आहे आणि ती डिश कोण बनवणार आहे ना हे सुद्धा सांगतोय. ती डिश बनवणार आहे दीपाली. दीपाली आज आपल्याला आहे ना सुख बेसन बनवून दाखवणार आहे. कांद्यात कशा प्रकारे बनवणार आहे आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ना हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर काय काय साहित्य आपण ब-, घेत आहोत, घेतले आहेत जो बेसन बनवतोय सुख बेसन त्यासाठी. तर चला साहित्य जाणून घेऊया आणि सुरू करूया आपल्या डिशला. दीपाली, तर मित्रांनो आज आपल्याला दीपाली आहे ना एक वेगळी डिश बनवून दाखवणार आहे.
हाय,
कोणती डिश बनवते आणि काय काय साहित्य ना, चला तिच्याचकडनं जाणून घेऊया.
आज आपण बनवणार आहेत सुकं बेसन. झटपट होणारी रेसिपी आहे. जेव्हा आपल्याकडे काही भाजी अवेलेबल नसेल, काही घाईची वेळ असेल तर ही रेसिपी फक्त दहा ते पंधरा मिनिटात होते. त्याच्यासाठी आपण साहित्य बघूया. तर आपल्याला फोडणीसाठी जिरं लागणार आहे, कढीपत्ता लागेल, त्याच्यानंतर कांदा, दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत मी मोठे बारीक चिरून, बारीक चिरून कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे, लाल मसाला आपला जो घरगुती आगरी मसाला आहे, हळद आणि मुख्य इन्ग्रेडियंट बेसन आणि तेल फोडणीसाठी, पाणी मिक्स करण्यासाठी.
ठीक आहे, तर मित्रांनो साहित्य तर जाणून घेतले असाल तुम्ही दीपालीकडनं आणि ती पेशाने डॉक्टर आहे. आज शनिवार आहे, सुट्टी घेतली आहे ती. आज तिच्या हातनं आपण एक बेसनची वेगळी डिश खाणार आहोत, टेस्ट करणार आहोत आजची जी थाळी बनवतोय त्याच्यात. तर चला साहित्य जाणून घेतले, आता फोडणीची तयारी करूया.
तर ही आपण लोखंडाची कढई घेतली आहे. हे बेसन मोस्टली लोखंडाच्या कढईत किंवा तव्यातच बनवायचं, त्याच्याने टेस्ट चांगली येते. तर आता कढई गरम झाली आहे, आपण याच्यामध्ये तेल टाकूयात. तेल याला थोडं जास्त घालायचं. मी इथे पाच पळ्या तेल टाकलेलं आहे. पळी लहान आहे त्याच्यामुळे एवढं तेल घेतलं आहे. आता आपलं तेल गरम झालंय, आपण याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया. त्याच्यानंतर जिरं घालायचं आपल्याला थोडं.
तर मित्रांनो कढई घेतली आहे, कढईत तेल छान प्रकारे गरम केलं आहे, त्याच्यात कढीपत्ता आणि जिरं घातलंय, त्यांना सुद्धा छान प्रकारे फोडणी दिली आहे. आता पुढे
आता आपण याच्यात हा बारीक चिरलेला कांदा संपूर्ण टाकून घ्यायचा.
बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि त्याला मऊ मुलायम करून घ्यायचं छान प्रकारे, बरोबर ना?
बरोबर.
ठीक आहे, तर चला कांदा शिजवून घेऊया, त्यानंतर पुढचे काय इंग्रेडिएंट आहे ते घालूया.
कांदा आपला शिजतोय तोपर्यंत आपण बेसन मिक्स कर पाणी मिक्स करून घेऊया बेसनमध्ये. थोडं थोडं करून पाणी टाकायचंय, नाही तर गुठळ्या होतात त्याच्या.
तर मित्रांनो बेसनमध्ये ना थोडं थोडं पाणी घालून त्याला चांगलं फेटून घ्या, कारण त्याच्या गुठल्या नाही झाल्या पाहिजेत बेसनसाठी. तर चला मिक्स करून घेऊया आणि तोपर्यंत इथे कांदा सुद्धा आपला शिजतोय, मऊ होतोय, मुलायम होतोय. बेसन आपला छान प्रकारे मिक्स करून घेऊ द्या.
आता बेसन आपलं मिक्स करून झालेलं आहे. बेसन यासाठी मिक्स करायचं आपण की डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकलं तरी गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आधी पाण्यात मिक्स केलं आणि नंतर त्यात घातलं की व्यवस्थित होतं.
ठीक आहे, आणि कांदा
आता कांदा आपला परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये टाकणार आहेत एक दीड चमचा हळद
झालाय का? दीड चमचा हळद घातली आहे.
आणि आपल्याला थोडा झणझणीत करायचा आहे हा, म्हणून हा आगरी मसाला आहे म्हणून चार ते पाच चमचे आपल्याला मोठे हा मसाला घालून घ्यायचा आहे.
हम्म, हा आगरी मसाला आहे ना आपला घरचा, स्पायसी असतो खूप आणि बाहेरचा कोणताही प्रोडक्ट म्हणजे मसाले वगैरे वापरले नाहीत, घरचेच मसाले आहेत. आणि यांना मिक्स करून घेऊया, चांगलं भाजून घेऊया.
किती मिनिटं भाजायचे तरी?
जस्ट मसाला शिजेपर्यंत.
फक्त आपल्याला मसाला शिजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे छान प्रकारे. तर चला मसाले भाजून घेऊया, नंतर पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला दाखवतो.
आता आपले मसाले झालेत भाजून. याच्यामध्ये गॅस मंद करून हळूहळू आपल्याला हे बेसन टाकायचं आहे.
तर मित्रांनो ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना त्या लक्षात ठेवा. मसाले भाजल्याच्या नंतर आहे ना गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, हळूहळू बेसन सोडायचं आहे आणि त्यानंतर त्याला चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही.
ते पातळ आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतं. तर मी एक चमचा मीठ घालते ह्याच्यामध्ये, तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲडजस्ट करा. तर ही क्वांटिटी मी सात ते आठ लोकांची घेतलेली आहे, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
तर मीठ वगैरे घातल्या, तर मसाले घातल्यात, बेसन घातलाय, त्याला छान प्रकारे एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आता हे थोडं ओलसर आहे तर आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, बाकीची नंतर टाकायची आपल्याला. आणि हे मिक्स करून घेऊया. याला शिजायला वेळ लागेल थोडासा, दहा मिनटं तरी, आणि मग ते सुक्कं होणार आहे. आता ते तुम्हाला जरी लिक्विडी दिसत असलं तरी ते शिजल्यानंतर व्यवस्थित सुक्कं होणार आहे.
तर मित्रांनो खास बात अशी ह्या बेसनची, जरी आता आपल्याला असं दिसतोय ना ओलसर, पण तो शिजून शिजून आहे ना खूप सुख असं छान होईल. तर तुम्हाला पुढे मी दाखवेनच कशा प्रकारची प्रोसेस आहे. तर चला शिजवूया त्याला, एक पाच ते दहा मिनिटं छान प्रकारे शिजवूया.
तुम्ही बघू शकताय आता हे सुक्कं होत चाललंय. याला आणखी थोडंसं शिजवायचं आहे, नाही तर बेसनचा कच्चेपणा आपल्याला जाणवेल, त्याच्यामुळे आपण थोडंसं शिजवून घेऊया अजून पाच मिनटं. आणि आपण लोखंडी कढई घेतली तर बघा ते लोखंडी कढईमध्ये सुटतंय, असं चिपकत नाहीये खाली, त्याच्यामुळे त्याचा एक बेनिफिट आहे तो.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही झाकण ठेवलाय कढईवर, जो बेसन आहे ना आपला तो छान प्रकारे शिजतोय. तर चला एक ऑलमोस्ट एक दोन ते तीन मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान प्रकारे शिजवायचं आहे.
आता आपण झाकण काढून बघूया. आपलं बेसन ऑलमोस्ट झालंय.
तर मित्रांनो कढईवरनं झाकण आपण काढला आहे आणि बेसन सुद्धा खूप छान प्रकारे असं सुख झालं आहे. झटपट बनणारी अशी डिश आहे, कमीत कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात बनणारी आहे. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर या स्टेजवर काय करायचं आपल्याला?
आता आपल्याला ही कोथिंबीर याच्यावरती घालून घ्यायची.
ठीक आहे.
याच्यात जेवढी कोथिंबीर असेल तेवढी छान लागते.
हम्म.
मेथी पण घालू शकतो आपण, ऑप्शनल आहे.
ठीक आहे, तर एकदा एकजीव करून घेऊया. कोथिंबीर घातली आहे फ्रेश बारीक चिरलेली आणि छान प्रकारे असा बेसन सुखा बेसन आपण बनवला आहे. जर कोणी बनवला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशा प्रकारे आणि काय टेस्ट आहे. आणि जर एकदा अवश्य बनवा तुम्ही, नसेल बनवला त्यांनी सुद्धा, आणि रेसिपी पुढे शेअर करा फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर चला आजची थाळी आपण डिश आउट करूया, सर्व करूया आणि दाखवतो आजच्या थाळीत काय काय आहे ते. तर मित्रांनो फायनली आपली व्हेज थाळी आहे ना आजची, ती सर्व केली आहे. इथे आहे वरण भात, भातावरच वरण घेतलं आहे. त्याचबरोबर इथे आहेत अळूवड्या आणि इथे आहे चटणी, इथे आहे सुक्कं बेसन, जी आज आपली रेसिपी होती सुक्कं बेसनची ती, आणि इथे आहेत चपात्या. आज तांदळाच्या भाकरी नाही आहेत. तर कशी वाटली आजची थाळी नक्की कमेंट करून सांगा. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, डिशमध्ये मी तुम्हाला सुकं बेसन कसं बनवायचं दीपालीने ते दाखवलं आहे, कशा प्रकारे बनवलं आहे, कोणते कोणते साहित्य वापरले आहेत. खूप छान अशी डिश आहे, झटपट बनणारी डिश आहे. तर एकदा अवश्य घरी बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रेसिपी बनवा सुख बेसनची.